नमस्कार मित्रांनो, मी आरती आणि खाद्य संघटना या माझ्या कुकिंग चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज मी बनवला आहे काळ्या घेवड्याचा मसाले भात. पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. चला सुरू करूया. इथे मी दोन मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेते आहे. एक टोमॅटो घेतला आहे, तोही बारीक चिरून घेऊयात. फोडणीसाठी वापरणार आहोत आपण. आलं लसूण घेतले चिरून, ते आपण खलबत्त्यात ठेसून घेऊयात. तुम्ही आलं लसूणची पेस्ट देखील करू शकता, पण अशा रीतीने जास्त छान लागतो भात. कोथिंबीर घेतली आहे, तीही चिरून घेऊयात आपण. इथे काळे घेवडे घेतलेत मी, ओले आहेत हे. कुकर ठेवलाय तापायला, तेल घालूयात. मोहरी घालतीये, मोहरी तडतडली आहे. जिरं घालूयात, लवंग घालते पाच सहा, काळी मिरी घालूयात, चक्रीफूल, दालचिनीचा तुकडा, तेजपत्ता घालतीये, कढीपत्त्याची पानं, आलं लसूण जे ठेसून घेतलंय छान परतवून घेऊयात. एक वाटी भरून चिरलेला कांदा घालूयात, तोही छान परतवून घेऊयात. कांदा छान गुलाबी झालाय. आता आपण त्यात चिरलेले टोमॅटो घालून घेऊयात, तेही छान परतवूयात. थोडीशी हळद घालतेय, टोमॅटो मऊ होतात त्याने, पटकन शिजतात. आता लाल तिखट घालूया. मी दोन चमचे घालते, तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट घ्या. काश्मीरी मिर्च, रंग छान येतो याने. धनेपूड घालूया, गरम मसाला घालते, छान परतवून घेऊया तेलात. आता काळे घेवडे घालून घेऊयात, तेही छान परतवूयात.
तांदूळ घालूयात. बासमती तांदूळ घेतलाय मी, तुम्ही तुमच्या आवडीचे तांदूळ घेऊ शकता. एक ग्लास मापून घेतलेत मी. चवीनुसार मीठ घालूया. चिरलेली कोथिंबीर घालून घेऊयात. छान एकत्र करूयात. अशा रीतीने बनवा, खूप छान होतो भात. आता आपण त्यात पाणी घालूयात. एक ग्लास पाणी घालते मी. छान तीन शिट्ट्या काढूयात. तर आपला काळ्या घेवड्याचा मसाले भात तयार आहे. तुम्हाला जरी रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा. भेटूया अशाच रेसिपीसोबत. Bye bye.